KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
वयोवृद्ध आजीला खिदमते खल्क जनसेवा संस्थेच्या मदतीने मिळाले छत. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. इटकळ येथील खिदमते खल्क जनसेवा संस्थेच्या वतीने मदतीचा हात. इटकळ येथील एका वयोवृद्ध आजीच्या घराची पडझड झाली होती व त्या पडझड झालेल्या घरात कशीबशी जीवन जगत होती व पावसामुळे पावसाचे पाणी घरात शिरत होते व त्याच हिमतीने ती राहत होती. ना त्याच्याकडे घर बांधण्यासाठी कसलीही दमडीही नव्हती, ना कुठली कमाई नव्हती. त्यामुळेच त्या पडक्या घरात वयोवृद्ध आजी राहत होती. या सर्व बाबी लक्षात आल्यावर इटकळ येथील एका संस्थाने पुढाकार घेऊन पडझड झालेल्या घराची अवस्था पाहिली. लागलीच वयोवृद्ध आजीला खिदमते खल्क जनसेवा संस्थेच्या सदस्यांनी वयोवृद्ध आजीला मदत रूपाने नवीन पत्राशेड खोली तयार करून आज रोजी दिले. वयोवृद्ध आजीला राहण्यासाठी व्यवस्थित घर नव्हते, त्याला कोणाची साथ नव्हती, ती एकटी आजी राहत होती. त्यामुळे आजीचा जुनं घर पूर्णपणे पडझड झाल्याने इटकळ येथील खिदमते खल्क जनसेवा संस्थेच्या सदस्याने या वयोवृद्ध आजीला पत्राशेड घर तयार करून आजीला राहण्यासाठी दिले. उजव्या हाताने दिलेले दान डाव्या हातालाही कळू नये असे सांगत अनेक जण मदतीची कुठेही वाच्यता करीत नाहीत. या वयोवृद्ध आजीला घर बघून खुशी मावेनाशी झाली. आजीच्या चेहऱ्यावर हास्य गगनात मावेनासा झाले होते. म्हणतात ना, ज्याचा कोणी नाही त्याचा देव असतो, या म्हणीप्रमाणे आजीच्या मदतीसाठी खिदमते खल्क जनसेवा इटकळ संस्थेचे नसीर पटेल, हसन शेख, महबूब फकीर, फिरोज मुजावर, इमाम सय्यद, रफिक मुजावर, फरीद शेख, वजीर मुल्ला, दावल नदाफ, अलीम शेख, हारून शेख, हुसेन शेख, हसन पठाण सदस्यांनी मदतीचा हात पुढे केला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.